खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचा कारखाना आहे केज परिसरामध्ये. याच येडेश्वरी कारखान्यामध्ये जे काही मुकदम असतात, ऊसतोड पुरणारी जी काही टोळी असते त्या टोळीला एकत्रित करणारा हा मुकदम असतो आणि बीड तालुक्यातील दोन मुकदमाचं अपहरण करून या कारखान्याच्या लोकांनी त्याच कारखान्याच्या परिसरामध्ये दोघांना डांबून ठेवल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. त्याच धर्तीवर जी काही दोन मुकदम आहेत बीड शहरातून एका चौकातून घेऊन गेल्यानंतर त्या मुकदमाच्या मुलीनं ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, माझ्या बापाचं जर बरं वाईट झालं तर आम्ही कोणाला सोडणार नाही, अशा आशयाची तक्रार या ठिकाणी सध्या दिली गेली आहे. नेमकं काय प्रकार आहे आपण नक्कीच पाहू.
दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी माझे वडील सदाशिव चव्हाण यांना येडेश्वरी शुगर्सच्या ठोंबरे नामक एका अधिकाऱ्याने फोन केला, आपल्याला पाथर्डीला जायचं आहे या म्हणून. गोड बोलून बोलून घेतलं. आधी मंजरी फाटा आणि मग जिरवाडी येथील महालक्ष्मी चौकात बोलून घेतलं आणि त्यांच्या गाडीत बसेपर्यंत त्यांना सांगितलं की इकडं जायचं. नंतर त्यांचा फोन हिसकावून घेतला आणि त्यांना कारखान्यात नेऊन डांबून टाकले. त्या अधिकाऱ्यांचा नंबर असताना आम्ही त्यांना फोन केला, त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले. आम्हाला माहितीच नाही कोण सदाशिव चव्हाण अशी उत्तरं दिली. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच रात्री संध्याकाळी ठोंबरे या अधिकाऱ्याने सांगितलं की तुमच्या वडिलाला कारखान्यात नेऊन टाकले आणि त्यांची गाडी महालक्ष्मी चौकात आहे. पण त्यांनी आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा खूप प्रयत्न केला, ते वडिलांशी बोलू देत नाहीत, त्यांचे फोन बंद केलेत. आणि माझे वडील एक मुकादम आहेत, त्यांच्याकडे कारखान्याचा ॲडव्हान्स आहे, पण अजून गळीत हंगाम संपायला कमीत कमी एक महिना बाकी आहे. आमचे 3-4 ट्रॅक्टर आणि एक ट्रक कारखान्याला चालू आहे. त्यांनी चालू वाहनही बंद केले, मग पैसे आम्ही कशाच्या आधारावर फेडायचे? चालू वाहनं जर तुम्ही बंद करतात, एक महिन्यात कमी जास्त एका एका ट्रॅक्टरचा 200-200 टन ऊस म्हणलं तरी 700-800 टन ऊस कारखान्याला जाऊ शकतो. पण त्यांनी चालू याच्यात बंद केलं आहे, चालू गाड्या बंद केल्या, ट्रॅक्टर बंद केलेत, ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरचे मोबाईल हिसकावून घेतलेत, मग आम्ही संपर्क कसा करायचा? आणि
बजरंग सोनवणे हे एक लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचाच कारखाना आहे आणि दोन मुलं जे काही मुकदम आहेत त्यांचं अपहरण होतं आहे. काय वाटते तुम्हाला?
का वाईट वाटतं, कारण त्यांनी जे ॲडव्हान्स स्वरूपात आम्हाला रक्कम दिली होती त्यापैकी रक्कम आम्ही पुढच्या पोटमुकदमाला टोळीसाठी देण्यात आली आणि ह्याची पूर्ववत कल्पना कारखान्याच्या अधिकाऱ्यांना पण होती. हे ठाऊक असताना जाणून बुजून केल्यासारखं केले त्यांनी. माझ्या मामाचे आहेत किसन भानुदास सुर्वे आणि माझे वडील सदाशिव सातेराम चव्हाण, या दोघांनाही त्यांनी गोड बोलून उचलून नेले. आणि साखळी ग्रुपमधल्या आमच्याच गाड्या चालू होत्या, म्हणजे ज्यांनी यंत्रणा दिली त्यांनाच त्यांनी आत टाकले. मग हे कितपत योग्य याचा विचार पण बजरंग बाप्पांनी करावा. बजरंग सोनवणे यांचा आहे. आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला. पाटील नामक अधिकाऱ्यांनी माझ्या वडिलांना उचलून नेलंय आणि माझे वडील कारखान्यात ते तिथले ड्रायव्हर कारखान्यात त्यांनी डांबून ठेवले. तर मग तिथं जी टोळी आहे ती जर पळून गेली तर याचा जिम्मेदार पाटील साहेब घेतील का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि लवकरात लवकर न्याय मिळावा. मला तर अशी भीती वाटते की त्यांच्यासोबत काही जीवितहानी होण्याची शंका, म्हणजे मला अशी वाटते की त्यांच्यासोबत जीवितहानी होऊ शकते.
आता काय तक्रार दाखल केली?
मी आता माझ्या वडिलांना लवकरात लवकर सोडून देण्यात यावं आणि मी जे बोलले ते मी तक्रारीत सगळं नोंद केलं की 7 तारखेपासून 3 दिवस असं काय त्यांनी खूप मोठा गुन्हा केलेला नाही की त्यांना कोंडून ठेवले. आणि आम्ही पैसे ना देणार नाहीत, बाकी उरलेली या नाकबुलीला पण आलेलोच नाहीत. त्यांनी बसून बोलायला पाहिजे होतं ना. अपहरण करण्याची कुठली पद्धत आहे? आणि गोड मुळात म्हणजे गोड बोलून त्यांना बोलवून घेतलं आणि अपहरण केलं आणि ते उत्तर पण देत नाहीयेत की आहेत बाबा जिवंत आहेत, आम्ही मारहाण केली, त्यांना खायला प्यायला दिलंय का नाही, मारहाण केली काय, याचा आम्हाला काहीच माहिती नाही. घरचे सगळे चिंतेत आहेत. मी आणि माझा भाऊ आलो इथं कंप्लेंट द्यायला, तर तक्रार केली, बघू.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.